नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल aaipanbharidevaमध्ये. सो खूप दिवसांपासूनचा हा व्हिडिओ टाकायचा राहून गेला होता, म्हणून म्हटलं की मी हा पोस्ट करते म्हणजे तुम्हालाही दाखवता येईल.
बघू बघू कशी दिसते दाखव. हां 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 हां, हे कोणता डान्स आहे असा? येल्लो येल्लो झाली तू आज. येल्लो येल्लो, हा येल्लो येल्लो. बघू डान्स करणार नाही.
सो आम्ही फिरायला जायला निघालो होतो देहूला. सो आई पप्पा पण आलेले होते. म्हटलं की चला आपण कुठेतरी फिरून येऊया, म्हणून आम्ही गेलेलो देहूला. मंदिर खरोखर खूप सुंदर आहे, म्हणजे त्याचे बांधकाम अगदी सुरेख, जसं आपण पेंटिंग चित्र काढतो तसं केलेलं आहे, त्यामुळे बघूनच खूप छान वाटलं. आतमध्ये मंदिरात शूटिंगसाठी मनाई होती, त्यामुळे मला आतलं काहीही शूट करता आलं नाही.
चला.
फक्त मग मी बाहेरचंच सगळं सराउंड शूट करू शकले.
इथूनच पाया पडते. अरे अरे चल तिकडे. किती ते पावसामुळे घाण झालंय.
देहू आळंदी खूप वेळा ऐकलं होतं, पण कधी जाण्याचा योग आला नव्हता.
हीच आहे ना इंद्रायणी नदी?
पण पहिल्यांदा तिथं गेलं आणि तिथला परिसर खूप मोठा होता. आळंदीला तर मी खूप लहान असताना गेले होते, पण देहूला फर्स्ट टाईमच आले होते. आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा परिसर आहे. त्यात अजून समोर त्यांचं बांधकाम चालू होतं, जे की अजून थोडं 1-2 वर्षात पूर्ण होईल. पण मंदिर खूपच सुंदर बांधण्यात आलेलं आहे. आतमध्ये भव्य दिव्य तुकाराम महाराजांची मूर्ती, तसेच प्रत्येक वॉलवर गीतेतले अध्याय लिहिलेले आहेत. दर्शन करून आलो, फार काही गर्दी नव्हती. मग बाहेर रुहीला दिसलं कणीस आणि मग तर तिथे आवडीने खातेच. सो कणीस खाल्लं आणि तिथूनच मग आम्ही तिथे जवळच असलेल्या एका डोंगरावर गेलो. आता एक्झॅक्टली मला नाव आठवत नाही, पण तिथून जवळच म्हणजे अगदी हार्डली 1-2 किलोमीटरवरच एक डोंगर होता, तिथे आम्ही गेलो. सो तिथून मस्त व्ह्यू दिसत होता आणि तेव्हा पावसाळा असल्यामुळे छान मस्त वेदर होतं.
काम चालू आहे वाटतं, अजून झालं नाही. आधी काय छोटं होतं का?
बरं झालं नाही पाऊस नाही आज.
तेच तर. ते सगळं इंडस्ट्रियल एरिया आहे.
इथं वरून दिसतंय सगळं.
ते भारी आलंय, ते भारी आलंय.
इथं कठडे पण नाही आहेत, लोक तिकडे जातात. डोंगरच डोंगर सगळीकडे.
आणि रुहीचं एकच चालू होतं, तिला स्वतःनीच चालायचं होतं, म्हणजे पळायचं होतं, पण तिथे थोडं रिस्की असल्यामुळे आम्ही तिला खाली सोडत नव्हतो. तिथून आम्ही गेलो कुंडमळा येथे. सो पावसाळा असल्यामुळे तिथे भरपूर पाणी होतं, म्हणून म्हटलं की आपण जाऊन बघूया की कसं दिसतंय आणि काय.
गर्दीच गर्दी, पाणीच पाणी. जे माझे ब्लॉग आधीपासून पाहत असतील त्यांनी आधी पण पाहिलं असेल, आम्ही एकदा रात्री आलो होतो, म्हणजे अंधार पडला होता तेव्हा आलो होतो आणि तेव्हा उन्हाळा होता, एवढं पाणी नव्हतं, त्यामुळे इतकं छान नव्हतं वाटत जेवढं आत्ता छान वाटतंय. आत्ता खूपच सुंदर दिसतंय. मी म्हटले पण होते की आम्ही पावसाळ्यात येऊ परत एकदा. सो खूप मस्त आहे, खूपच छान, म्हणजे नक्की व्हिजिट द्यावं असा प्लेस आहे. किती पाणी आहे, किती पाणी आहे बाला, पाणीच पाणी. बघ तिथं कसं उडतंय म्हणून बघ. जेव्हा आपण लास्ट टाइम आलो तर गाड्या चालल्या होत्या वरून. बंद आहे का मंदिर? मागच्या आठवड्यात हे अर्धच्या वर मंदिर पाण्याखाली गेलेलं, आता आहे बऱ्यापैकी ओपन. कळसापर्यंत पाणी होतं, ब्रिज पण पाण्याखाली होत. हा, हे रांजण खळगे, आता ते पाणी असल्यामुळे असं वाटतं खड्डे आहेत, पण ते रांजण खळगे आहेत. ही गोष्टी पण. भीती वाट.
मराठवाड्यात एवढं पाणी, मराठवाड्यात म्हणलं एवढं पाणी बघितलं तर लोक म्हणतील बाप्पा.
हा, धुणं धुवायला.
पाण्याचा प्रवाह इतका जास्त प्रमाणात होता की बोललेलंही आम्हाला एकमेकांचं ऐकू येत नव्हतं आणि इतकं फास्ट पाणी होतं की ते बघूनच थोडंसं भीती वाटत होती. आणि तिथे जायचा ब्रिज देखील अगदी छोटासा आणि निमुळता आहे आणि त्यातून टू व्हीलर देखील जातात ब्रिजवरनं. सो एवढं कठडे पण व्यवस्थित नाही, त्यामुळे चालायला पण खूप भीती वाटत होती.
तिथून आम्ही रात्री डिनरसाठी बाहेर गेलो. तिथं ruhi मंदिरात जशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती त्यांना पाहून ते कसे उभे आहेत तशी त्याची ॲक्टिंग करून दाखवत होती.
<laughs>
हा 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 कर.
हात ठेवून हे काय
असं असं.
म्हणू, ते जय बाप्पा कसं उभं होता का? जय बाप्पा कसं उभं होता?
कसं उभा होता ते जे बाप्पा असा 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 कसं उभा होता, असा होता ना. हा, मग हे बघ हे असं.
सो डिनर करून आम्ही नंतर घरी आलो. सो आमचा हा छोटासा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.